नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. मी हे सर्व अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, यानुसार पावभाजी केली तर खूप छान अशी सुंदर चवीला पावभाजी होते. त्यासाठी मी घेतलेला आहे 1 वाटी फ्रोझन वाटाणा, त्यानंतर 1 वाटी फ्लॉवर, 3 वाटी साल काढून चिरून घेतलेला बटाटा आहे तो 3 वाटी घेतलेला आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे साल काढून 1 बीट घेतलेला आहे, तुम्ही अर्धही बीट घेऊ शकता. बीटाने पावभाजीला कलरही छान येतो आणि ज्यांना ॲसिडिटीचा त्रास असतो तो ॲसिडिटीचा त्रासही त्याने होत नाही. त्यानंतर मी घेतलेला आहे गाजर, एक छोटंसं गाजर घेतलेलं आहे साल काढून गाजर घेतलेला आहे. इथं गाजर घेतल्यानंतर मी घेतलेली आहे इथे 4 मीडियम आकाराचे कांदे, 4 लाल कलरचे टोमॅटो घेतलेली आहे आणि 2 छोट्या साईजच्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत. मी शिमला मिरची आणि कांदे चॉपरमधून चॉप करून घेणार आहे आणि 4 टोमॅटोमधला 1 टोमॅटो मी भाज्यांसोबत उकडायला घालणार आहे आणि 3 टोमॅटो मी चॉपरमधून चॉप करून घेणार आहे. चला तर मग मसाले पाहूया. पावभाजीसाठी लागणारे मसाले आहेत. इथे मी घेतलेलं आहे आलं लसूण. तुम्ही आलं लसणाची रेडीमेडवाली पेस्टही वापरू शकता. मला इथे आवडत नाही म्हणून मी आलं लसूण घेतलेलं आहे, ते मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे इथे पावभाजी मसाला, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे 1 पॅकेट, चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे. मी इथे कमी तिखटवालं बेडगी मिरचीची पावडर आहे ना ती घेतलेली आहे कलरवाली. आणि मी पावभाजीला बटर वापरणार आहे, तुम्ही तेलात केली तरीही चालेल, पण पावभाजीला बटर वापरल्याने पावभाजीची टेस्ट खूप छान येते. चला तर मग मी कुकरमध्ये चिरून घेतलेल्या भाज्या टाकणार आहे, थोडंसं बटर टाकणार आहे आणि बटर जळू नये म्हणून थोडंसं अगदी कमी तेल घालणार आहे, जेणेकरून आपलं बटर जळणार नाही. थोडंसं तेल घालते. तेल घातल्यानंतर आपण सगळ्या ज्या भाज्या घेतलेल्या होत्या त्या घालणार आहोत एक एक करून. बटर आपलं चांगलं गरम झालेलं आहे, मेल्टही झालेलं आहे. चला तर मग आपण घेऊया भाज्या घालून. सर्वात प्रथम मी आधी 3 वाटी चिरून घेतलेला बटाटा आहे तो घालणार आहे. बटाटा टाकल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे वाटाणे, आपण घेतलेलं गाजर, एक टोमॅटो चिरून घालणार आहे आणि मी इथे बीटही चिरून घालणार आहे.
गाजर घातलेला आहे. त्यानंतर मी इथे बीट घालणार आहे. बीट इथे चिरून घातलेलं आहे, त्यात तुम्ही वरून असं किसूनही घातलं तरीही चालेल. त्यानंतर घालणार आहोत एक जे चिरून घेतलेलं टोमॅटो आहे ते, बाकीचे 3 टोमॅटो आपण चॉपरमधून चॉप करून नंतर घालणार आहोत. भाज्या चांगल्या हलवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत एक वाटी घेतलेलं मटार. ह्या भाज्या चांगल्या आपण हलवून एकजीव करून मग आपण त्याला कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे थोडंसं, आणि थोडंसं नंतर घालायचं आहे. आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आणि हो, पावभाजीला तुम्हाला जेवढी आवश्यकता आहे तेवढं पावभाजीला पाणी ह्या भाज्यांमध्येच घालून घ्यायचं आहे. नंतर गरज वाटली तर पाणी गरम करून घालायचे आहे. त्याने पावभाजीला आपल्या तरीही छान येते, कलरही छान येतो. थंड पाणी घालायचे नाही. चला तर मग मी कुकरला 4-5 शिट्ट्या करून घेत आहे. हे पहा, मी दुसरीकडे आपले जे 4 कांदे होते ते चॉप करून घेतलेले आहे. आलं लसूण पेस्ट वाटून घेतलेलं आहे. शिमला मिरच्या 2 घेतलेल्या त्या चॉप करून घेतलेल्या आहे. चला तर मग मी कढईमध्ये बटर गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला बटर जे आहे ना ते मध्ये मध्ये थोडं थोडं मिक्स करायचं आहे. कांदा छान परतून घेऊया.
आपला कांदा छान असा थोडासा लालसर झाला की मग आपण त्यामध्ये शिमला मिरची घालणार आहोत. मी जशी अशी पावभाजी करते ना तशी सेम पावभाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा. खूप छान चविष्ट अशी पावभाजी होते. कांदा आपला परतलेला आहे, त्यामध्ये घालूया टोमॅटो. आणि हो, मी शिमला मिरची घातली होती पण मी व्हिडिओ काढायचं विसरून गेले. शिमला मिरची छान परतून घेतलेली आहे. आता आपण टोमॅटो परतून घेणार आहोत आणि थोडंसं बटर ॲड करायचं आहे ह्यामध्ये. आलं लसणाची पेस्टही चांगली परतून घ्यायची आहे. कोणी कोणी आलं लसूण पेस्ट घालत नाही, परंतु आलं लसूण पेस्टनी पावभाजीला एक टेस्ट छान येते. तोपर्यंत आपण ज्या उकडून घेतलेल्या भाज्या होत्या ना त्या स्मॅशरने स्मॅश करून घेतलेल्या आहे. आता आपण घालूया पावभाजी मसाला, हळद, आपण जी बेडगी मिरची पावडर घेतलेली ती आणि उरलेलं मीठ. हे छान असं परतून घेणार आहोत. भाज्या सगळ्या आपल्या ज्या चॉपरमधून चॉप केलेल्या आहेत त्या चांगल्या व्यवस्थित शिजल्यानंतरच आपण यात मसाले घालायचे आहे. नाहीतर काय होतं, मसाले आपले कलर बदलत राहतात आणि आपण भाज्या परतत राहतो, त्याच्यामुळे भाजीला कलर असा थोडासा चॉकलेटी येतो. तर आपले मसाले नंतर टाकायचे आहेत. आपलं हे मिश्रण चांगलं परतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया आपण मॅश करून घेतलेली भाजी. भाजी छान अशी मिक्स करायची आहे, एकजीव करायची आहे. आणि आपण मॅश करताना जे पाणी एक्स्ट्राचं जे वरचं पाणी होतं कुकरमधलं ते काढून घेतलेलं आहे, ते पाणी आपण त्यात ॲड करूया. आणि गरज वाटलीच, कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी असेल तसं त्यानुसार मग पाणी गरम करून घालायचं आहे, थंड पाणी वापरू नका. हा जो पाण्याचा भाज्यांचा स्टॉक होता तो मी घातलेला आहे यामध्ये. कुणाकुणाला जास्त घट्ट लागते, कुणाकुणाला पातळ आवडते भाजी, त्यानुसार मग पाणी आपण त्यामध्ये टाकायचं आहे, परंतु गरम पाणी टाकायचं आहे, थंड टाकायचे नाही पाणी. पाहू शकता आपल्या भाजीला किती सुंदर असा कलर आलेला आहे, तरीही छान दिसत आहे, लाल कलर मस्त आलेला आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल सुंदर अशी पावभाजी. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.